नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, गोकुळाष्टमी म्हणजेच जन्माष्टमी जवळ आलेली आहे. त्यानिमित्त आज मी तुम्हाला एक सुंदर गवळण म्हणून दाखवणार आहे. ऐकूया, कान्हा येते माघारी जरा थांब. गोपाल कृष्ण भगवान की जय. कान्हा येते माघारी जरा थांब, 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 कान्हा. सोनियाचा पाळणा रेशमाची दोरी, सोनियाचा पाळणा रेशमाची दोरी, हलविता झोका गेला लांब, कान्हा येते माघारी जरा थांब, कान्हा येते माघारी जरा थांब, कान्हा येते माघारी जरा थांब, कान्हा. दही दूध लोणी साखर पाणी, दही दूध लोणी साखर पाणी, घुसळीता आला मला घाम, कान्हा येते माघारी जरा थांब, कान्हा येते माघारी जरा थांब, कान्हा येते माघारी जरा थांब, कान्हा. एका जनार्दनी गवळण राधा, एका जनार्दनी गवळण राधा, जागोजागी घनश्याम, कान्हा येते माघारी जरा थांब, कान्हा येते माघारी जरा थांब, कान्हा येते माघारी जरा थांब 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 थांब. मैत्रिणींनो, ही सुंदर गवळण बरं का, अतिशय उंच आवाजातली गवळण आहे, पण अर्थपूर्ण आणि चाल अतिशय सुंदर आहे बरं का. एकीने म्हणायचं आणि तिला सगळ्यांनी कोरस द्यायचा, मग खूप छान वाटते. तर ह्या गवळणीचे लिरिक्स मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून टाकलेले आहेत, तुम्ही ते लिहून घ्या, मैत्रिणींना शेअर करा आणि तुम्हाला आवडलं तर माझ्या या गवळणीला लाईक करा आणि खूप आवडलं तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.